महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीची आता रंगत वाढू लागलेली आहे. आता आपण साकोली विधानसभा क्षेत्रातील लाखांदूर तालुक्यामध्ये या ठिकाणी हजर आहोत. साकोली विधानसभा क्षेत्र संपूर्ण राज्यामध्ये महत्त्वपूर्ण विधानसभा क्षेत्र समजला जातोय, कारण या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले हे स्वतः साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये उमेदवार आहेत आणि भाजपाच्या वतीने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आयात केलेला एक उमेदवार अविनाश ब्राह्मणकर आणि भाजपचे बंडखोर डॉक्टर सोमदत्त करंजेकर हे अपक्ष उमेदवार म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. एकूण तेरा उमेदवार साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण लढत ही नाना पटोले हे या निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे महत्त्वपूर्ण ठर-, ठरते आहे. नाना पटोलेबद्दल वेगवेगळ्या चर्चा विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्ते, नेते मंडळी करत आहेत. अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण काही प्रश्नांबद्दलची चर्चा या ठिकाणी करूया. आपल्यासोबत तालुक्यातील प्रमुख मान्यवर मंडळी आपल्यासोबत आहेत, आपण त्याच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. आणि खरोखरच साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये विकास आणि विकासाची गंगा वाहतो काय, नाना पटोले खरोखरच या निवड-, निवडणुकीमध्ये विजयाचे दावेदार आहेत का, या सर्व बाबीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. अ, नमस्कार मंडळी, अ, आपलं नाव सांगा आणि साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये नाना पटोले हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, आपण या निवडणुकी या निवडणुकीकडे कसं बघताय?
मी मनोहर तांडबाजी राऊत, लाखांदूर तालुक्यातील एक कार्यकर्ता म्हणून अनेक वर्ष मी काम करत आहे. या विधानसभेमध्ये नानाभाऊ पटोले यांच्या तोडीचा दुसरा उमेदवार नसल्यामुळे साकोली विधानसभामध्ये साम-, सर्वसामान्य मतदारांची पसंती हे नानाभाऊ पटोले यांना अधिक आहे असं आमच्या निदर्शनास येते. त्याची कारणं अशी आहे की गेले अनेक वर्ष राजकारण करत असताना नानाभाऊ पटोले हे तळागाळातल्या माणसाशी थेट संबंध ठेवून त्यांच्या अडीअडचणीमध्ये पुढे पाठीशी असतात. राहिला प्रश्न विकासाचा, तर विकास ही अविरत चालणारी एक संकल्पना आहे. काळानुरूप आपल्या गरजा जशा वाढत असतात त्यानुसार विकासाची परिभाषा ही बदलत असते. म्हणजे त्यावेळी जुन्या काळामध्ये आपण शेतकरी लोक साध्या पद्धतीने शेती करायचो, बैलबंडी, लाकडी नांगर. आज यांत्रिक युग आलेलं आहे, त्यामुळे विकासाची परिभाषा निश्चितच बदलली आणि त्यामुळे अनेक गोष्टी या मतदारसंघामध्ये नानाभाऊच्या या नेतृत्वामध्ये झालेल्या आहेत. आमच्या वै चुलबंद नदीला अनेक ठिकाणी जे छोटे मोठे पुले झाले, मग आवडीसारखा बेटावर वसणारा गाव असेल त्यांना सुलभ करण्याच्या दृष्टीनं, प्रवास सुलभ करण्याच्या दृष्टीनं पूल झाले. शेतीचा प्रश्न असेल, आज कुठल्या कारणानं म्हणजे वर आमची सरकार नसल्यामुळे केंद्र सरकारने हा जो आमचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प स्वर्गीय राजीवजी गांधी यांनी भूमिपूजन करून गोसेखुर्द प्रकल्प या ठिकाणी सुरू केला, परंतु मधल्या काळात एक वेगळ्या विचाराची सरकार या देशात आल्यामुळे त्या गोसेखुर्द प्रकल्पाचा म्हणजे राष्ट्रीय प्रकल्प म्हणून जी मान्यता होती ती सुद्धा काढण्यात आली. त्यामुळे तिथली कामं रखडली. मध्यंतरी अडीच वर्षाचा काळ महाविकास आघाडीचा आला, मात्र वरची सरकार ही त्या विचाराची नसल्यामुळे गोसेखुर्द प्रकल्पाला महाविकास आघाडीची सरकार पैसे देऊ शकली नाही. मग नंतरचा काळ हा महायुतीचा आला आणि त्यांच्याच विचाराची सरकार असल्यामुळे गोसेखुर्द प्रकल्पाला ही सरकार पैसे देऊन इथले अपूर्ण असलेले कालव्याची कामं पूर्ण करून शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचेल अशी अपेक्षा होती, मात्र दुर्दैवानं ती होऊ शकलेली आहे. तर काही तांत्रिक अडचणीमुळे आमचे ओलिताखालील शेती करणारे शेतकरी हे कोरडवाहू राहण्याच्या भागामध्ये झाला असता तर या देशाचे म्हणा किंवा या राष्ट्र आपल्या महाराष्ट्राचा विचार केल्यास शरद पवार साहेब सरकारी.